दिनांक 7 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 601 पासून पुढे. मय्येचानेन योगेन भक्ती व्याभिचारिणी, विविक्त देशस्य वित्वम परिवर्तर्जिन संसदी. आणि मी वाचून काही आणिक गोमटे नाही, ऐसा निश्चयो सीतीही जयाचा केला. शरीर वाचा मानस पियाली कृत निश्चयाचा कोश, एक मी वाचून वास न पाहती आन. किंबहुना निकट निज जयाचे जाहले मज, तेने आपणया आम्हासेज एकी केली. रिगता वल्लभा पुढे नाही अंगी जीवी साकडे, ती एकांतेची विनपाडे एक सरला जो. मिळोनि मिळतची असे समुद्री गंगा जळ जैसे, मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भजती. सूर्याच्या होण्या होईजे का सूर्या सेवेची जाईजे, हे विकलेपन साजे प्रभेसी जेवी. ऐ पाणी याचिये भूमिके पाणी तळपे कौतिके, ते लहरी म्हणती लौकिके एरवी तरी पाणी. जो अनन्या परी मी जाहलाई मातेवरी, तोची तो मूर्तधारी ज्ञान पैगा. आणि तीर्थे धोते तटे तपोवने चोखटे, आवडती कपाटे वसू जया. शैलकक्षांची कुहरे जळाशय परिसरे, अधिष्ठी जो आदरे नगरानये. बहु एकांतावरी प्रीती जया जनपदाची खंती, जान मनुष्य कारे मूर्ती ज्ञानाची तो. आनिकही पुढती चिन्हे गा सुमती, ज्ञानाची निरुती लागी सांगो. अध्यात्मज्ञान नित्यंत्व तत्ज्ञानार्थ दर्शनम, एतज्ज्ञानमिति प्रोक्तमज्ञानं यततोऽन्यथा. परी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे, ते जया दिसे ज्ञानास्तव ते एक वाचूनी आने. जिये भवस्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसा मने निश्चयो केला. स्वर्गा जाणे हे सांडी भवविषयी कान झाडी, दे अध्यात्मज्ञानी बुडी सद्भावाची. भंगलिये वाटे शोधुनिया अवांटे, निगिजे जेवी निटे राजपंथे. तैसे ज्ञान जाता करी आगवेची एकीकडे सारी, मग मनबुद्धी नोहरी अध्यात्मज्ञानी. म्हणे एक हेची आधी एर जाणणे ते भ्रांती, ऐसी निकुरेसी मती मेरू होय. एवं निश्चय जयाचा द्वारी अध्यात्म ज्ञानाचा, ध्रुव देवो गगनीचा तैसा राहिला. तयाच्या ठाई ज्ञान या बोला नाही आन, जे ज्ञानी बैसले मन तेव्हाचे ते तोमी.
तरी बैसलेपणे जे होये ते बैसताची बोले न होये, तरी ज्ञाना तया आहे सरिसा पाडो. आणि तत्वज्ञान निर्मळ फळे जे एक फळ ते नेहीवरी सरळ दिठी जया. एरवी बोधा आले ज्ञाने जरी नेय न दिसेची मने, तरी ज्ञान लाभ होई मने झाला साता. आंधळेनी हाती दिवा घेऊनी काय करावा, तैसा ज्ञान निश्चय आघवा वायाची जाय. जरी ज्ञानाचे प्रकाशे परतत्वी दिठीन पैसे, ते स्फूर्तीची असे अंध होनी. म्हणून ज्ञान जे तुले दावी ते तुली ही वस्तूची आघवी, ते देखे ऐशी व्हावे बुद्धी चोख. या लागे ज्ञान निर्दोखे दाविले नेय देखे, तैसे नि उन्मेखे आथिला जो. आणि माझ्याशिवाय दुसरे काहीच चांगले नाही असा ज्याचा तिघांनी काया वाचा व मन निश्चयच केलेला असतो. म्हणून काया वाचा मनाने ज्यांनी अशी शपथ वाहिली आहे की माझ्या वाचून दुसऱ्या कशाची आशा करायची नाही, किंबहुना ज्याने आपले मन याप्रमाणे अर्पण केले आहे तो माझी सेज अथवा विश्रांती स्थानच झाला आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. पतीकडे जाताना पतिव्रता स्त्रीला शरीराने अथवा अंतःकरणाला जसा संकोच वाटत नाही, त्याप्रमाणे त्या भावनेने जो माझ्याशी एकरूप होतो, गंगेचे पाणी समुद्रातच मिसळून जसे आणखी एकसारखे मिळत राहते, त्याप्रमाणे माझ्याशी एकरूप होऊनही जे सर्व प्रकारांनी माझे भजन करीतच असतात, सूर्योदयाबरोबर प्रकट व्हावे आणि सूर्याच्या अस्ताबरोबर नाहीसे व्हावे, ही सूर्याला विकलेली त्याची प्रभा असते किंवा अनन्य असल्याने ती तिची शोभा आहे. किंवा पाण्याच्या सपाटीवर मौजेने हलणाऱ्या पाण्यास लोक लाटा म्हणतात, खरे तर ते पाणीच असते. याप्रमाणे अनन्य किंवा माझ्याशी ऐक्य पाहूनही ज्याला माझ्या भेटीची अगर भजनाची इच्छा अनावर होते, तो मूर्तिमंत ज्ञानच होय. आणि पवित्र तीर्थाच्या काठावर शुद्ध तपोवनात किंवा गुहा या ठिकाणी ज्याला राहावयास आवडते, शहरापेक्षा पर्वत शिखरावरील गुहा, अगर तलावाचे काठ वगैरे सारख्या एकांत ठिकाणी राहणे ज्याला आवडते, एकांताचे ज्याला फार आवड असते, ज्याला लोकांचा कंटाळा असतो, तो मनुष्यरूपाने ज्ञानाची केवळ मूर्तीच आहे असे समज. हे बुद्धिमंता, ज्ञानाचा निश्चय होण्याकरता आणखी काही चिन्हे तुला सांगतो. तर परमात्मा म्हणून जी एक वस्तू आहे ती त्या ज्ञानामुळेच अनुभवाला येते. त्या अध्यात्म ज्ञाना वाचून इतर जी स्वर्ग व संसार या संबंधीची ज्ञाने आहेत ती अज्ञाने आहेत असा जो मनाने निश्चय करतो त्याला स्वर्गभोगाची इच्छा नसते. संसार सुख हे तो सुखच समजत नाही. म्हणून जो सद्भावनेने सतत अध्यात्म ज्ञानातच रत असतो, वाटेला जेथे अनेक मार्ग फुटतात तेथे विचारपूस करून आडमार्ग टाळून सरळ मार्गाने जसे जावे त्याप्रमाणे सर्व ज्ञानमार्गाचा विचार करून इतर ज्ञानमार्गांना बाजूस सारून केवळ अध्यात्म ज्ञानमार्गावरच आपली मन व बुद्धी लावतो.
व म्हणतो की एवढे एकच ज्ञान प्राप्त झाले म्हणजे झाले, कारण इतर सर्व ज्ञाने भ्रांतीच आहे असा त्याच्या बुद्धीचा दृढ निश्चय झालेला असतो. याप्रमाणे ज्याच्या बुद्धीचा निश्चय अध्यात्मज्ञानाच्या दारात आकाशातील ध्रुव ताऱ्याप्रमाणे स्थिर झालेला असतो त्याच्या ठिकाणी ज्ञानच आहे हे माझे बोलणे अन्यथा होणार नाही. कारण जेव्हा त्या पुरुषाचे मन ज्ञानाच्या ठिकाणी स्थिर झाले तेव्हाच तो पुरुष हे ज्ञान झाला असे मद्रूप झाला. तरी ज्ञानाच्या ठिकाणी मन स्थिर झाले असता जी स्थिती प्राप्त होते ती स्थिती ज्ञानाच्या ठिकाणी स्थिरता होत असण्याच्या वेळीच होते असे नाही. तरी पण ज्ञानाची व त्या ठिकाणी मन स्थिर होण्यास प्रारंभ झालेल्यांची योग्यता सारखीच असते. आणि तत्त्वज्ञान जे फल उत्पन्न करते ते ज्ञेय म्हणजेच ब्रह्म होय. त्या थेट ज्ञेयापर्यंत ज्याची दृष्टी नीट जाऊन भिडते, वास्तविक ज्ञान सफल होऊ नये जर ज्ञेयावरच दृष्टी गेली नाही तर ते ज्ञान झालेच नाही असा त्याचा अर्थ होय. नाही तरी ज्ञानाचा आश्रय करूनही जर याचा निश्चय झाला नाही तर आंधळ्याच्या हातातील दिव्याप्रमाणे ते ज्ञान व्यर्थच म्हणायचे. ज्ञानाच्या प्रकाशाची मदत घेऊनही जर परतत्व निश्चय होत नसेल तर पारमार्थिक दृष्टीने तो किंवा त्याची दृष्टी आंधळीच म्हटली पाहिजे. म्हणून ज्ञान ज्याचे दर्शन करून देईल ते सर्व वस्तुरूपच म्हणजे ब्रह्म किंवा आत्मस्वरूपच आहे अशी ज्याची दृष्टी चोख झाली आहे. म्हणून त्या निर्दोष ज्ञानाने दाखवलेले ज्ञेय जो पाहतो तसा ज्ञानदृष्टीने जो संपन्न आहे असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.